अधिकार, समाजामध्ये वावरण्याचा अधिकार आम्ही या लेकरांना देऊ. या लेकरांचं भलं व्हावं या हेतून विठ्ठल पंतांनी होकार दिला देहांत प्रायश्चित्तासाठी आणि सांगितलं, रुक्मिणी आपल्या बाळाचा सांभाळ कर. का हो असं का बोलताय? देहांत प्रायश्चित्त सांगितलंय. अहो देहांत प्रायश्चित्त म्हणजे तुम्ही देहांत प्रायश्चित्त घेणार आहात, मी पण येईल तुमच्या सोबत, दोघे सोबत जाऊ. अगं रुक्मिणी तू पण येशील तर आपल्या बाळाचा सांभाळ कोण करेल ग? नाही, मी पण येणार. काय गोड मुलं आहे, विचार करा. पोरगा आगाव असला तरी त्या आईला प्रिय आहे. केवढे गोंडस मुलं आहेत. ज्ञानोबाकडे पाहिलं नुसतं आम्ही प्रतिमा ज्ञानोबरायांची पाहतो तर ज्ञानोबरायांकडे पाहिल्यानंतर चेहऱ्यावर हसत मुख चेहरा पाहून आमच्या जीवनाचा आनंद क्षीण असेल तर तो निघून जातो. नुसता फोटो पाहिला तर, समाधीचं दर्शन घेतलं तर अवघा क्षीण निघून जातो. निवृत्ती दादाचा फोटो, आईचा फोटो पहा, मुक्ताईचा, किती गोड मुलं आहेत हो, किती गोंडस मुलं आहेत. खरंच सांगा, देहांत प्रायश्चित्त सांगितलंय, घेणारे सोडू वाटत असेल का हो मुक्ताईचा आईला? सोडू वाटत असेल का हो ज्ञानोबाचा आईला? सोडू वाटत असेल का हो चार भावंडांना? किती गोंडस आहेत, कमी वयामध्ये समजूतदार, ज्ञानाची फुलं आहेत ना. नाही सोडू वाटत आईला, पण मात्र या लेकरांचा कल्याणासाठी ती आई येते मुक्तेला, मुक्ता जवळ येते, गालावरून हात फिरवते, पुन्हा जाते, पुन्हा येते, पुन्हा जाते. नाही सोडू वाटत, पण मात्र जायचं यांचा कल्याणासाठी. आणि देहांत प्रायश्चित्त घेतलं, पण का घेतलं? या माझ्या लेकरांचं कल्याण जर देहांत प्रायश्चित्ताने होत असेल तर मी देहांत प्रायश्चित्त नक्की घेईल. आणि ते विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आईसाहेब या लेकरांसाठी गेले. याला आईवडिलांचं काळीज म्हणतात, पण आम्ही त्या आईवडिलांना समजून घेत नाही. शोकांतिकाची गोष्ट आहे. प्रसंग डोळ्यासमोर आणा. कोरोना सारखा काळ आहे, कुणाचा बाप जातोय, कुणाचा भाऊ जातोय, कुणाची आई जाते. आणि अशा स्थितीमध्ये माझ्या वडिलांना कोरोना झाला होता. बापाला आणि आईला समजून घेण्याची ताकद काय असते एवढं बोलणार नाही, कीर्तनाला पूर्णविराम देणार. गॅस सिलेंडरची व्यवस्था होत नाही, ऑक्सिजनची व्यवस्था होत नाही, हॉस्पिटलला गेल्यानंतर बेड खाली भेटत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटल भेटत नाही, सरकारी हॉस्पिटलमध्ये जागा भेटत नाही. आणि अशा स्थितीमध्ये माझ्या वडिलांना कोरोना झाला, आम्ही घेऊन गेलो आणि त्या मॅडम हॉस्पिटलमध्ये सांगते, इथं जागा शिल्लक नाही, बेड शिल्लक नाही, कृपया करा तुम्ही इथून दुसरीकडे न्या, कुठंच जागा भेटत नव्हते. पाय पडला माझा भाऊ, रडला, काही करा एक बेड द्या फक्त. 35च ऑक्सिजन होता. कसा तरी बेडची व्यवस्था झाली. 10 दिवस उलटले, 20 दिवस उलटले. भाऊ ते भाऊ असतो, ज्याचा जीवनामध्ये भावाचा पाठिंबा असला ना त्याचा जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही. 20 दिवस झाल्यानंतर 10 दिवस फोन करायचो, का रे भाऊ कशी तब्येत चांगली, यायचं का नाही? त्याचं म्हणणं असं होतं, कोरोना मला झाला ना चालेल, माझं बरं वाईट काही झालं ना चालेल, पण माझ्या भावाला काही होता कामा नये, आईचं साथ द्यायला तो असला पाहिजे, याला जीवनातला आपला भाऊ म्हणतात, एवढं लक्षात ठेवा. नाही कळत आम्हाला. 30 दिवस झाले, 35 दिवस झाले, का रे तब्येत कस काय चांगले? शेवटी न राहून मात्र आम्ही गेलो. प्रसंग तो आठवा. आणि गेल्यानंतर वडील समोर दिसले, तळपायाचे आग मस्त खचकले, कारण की समोर दिसणारा माझा वाघासारखा बाप, त्या बापाची तब्येत पाहून काळजाला दुःख पोचलं. अरे काय अवस्था आहे, आणि हा सांगतो तब्येत चांगली आहे. फक्त कानाजवळ गेलो, कोरोनासारखा काळामध्ये सुद्धा बापाला आलिंगन दिलं आणि सांगितलं, बाबा काहीच अपेक्षा नाही, एकच अपेक्षा आहे. काय? भविष्यामध्ये यदा कदाचित आम्ही जे फोर व्हीलर घेऊ ना, त्या फोर व्हीलर मध्ये तुम्ही बसावं, ही अपेक्षा आहे. आणि बाबा एकच अपेक्षा आहे, आम्ही कमवलेल्या संपत्तीमध्ये तुम्ही आनंद घ्यावा आणि तुमचं दुःखाचं गेलेलं जीवन आता आनंदाने जीवन जगावं. एवढ्या आधाराचे पाचच शब्द माझ्या बापाच्या कानामध्ये बोललो तर मृत्यूशी झुंज देणारा माझा बाप 5 दिवसात घरी आलाही बापाला समजून घेण्याची ताकद आहे. गड्यांनो, आईबाप ऐकून नुसतं मायबाप ऐकत चालू नका.